गुलामगिरीच्या काळात देशातील प्रत्येकाच्या मनात स्वातंत्र्याची ओढ आणि देशप्रेम जागवणाऱ्या वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर शैक्षणिक संस्थांसह सार्वजनिक ठिकाणीही वंदे मातरमचं सामूहिक गायन करावं अशी सूचना राज्य शासनानं केली आहे. त्यानुसार आज कोल्हापुरातील शाळा महाविद्यालयांसह अनेक ठिकाणी सामूहिकरित्या वंदे मातरमचं गायन करून मातृभूमीला वंदन करत देशप्रेमाचा जागर करण्यात आला.
मनामनात राष्ट्रप्रेमाची ज्योत जागवणाऱ्या वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त आज राज्यातील शाळा, महाविद्यालय आणि संस्था संघटनांच्या वतीनं सामूहिक वंदे मातरम गायन उपक्रम राबवण्यात आला. शिवाजी विद्यापीठात या गीताचं सामूहिक गायन आज करण्यात आलं. शिवाजी विद्यापीठाच्या राजर्षी शाहू सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत नवी दिल्लीमध्ये झालेल्या विशेष समारंभाचं थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं. वंदे मातरम हा एक मंत्र असून देशवासियांसाठी ती ऊर्जा, स्वप्न आणि संकल्प असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. ब्रिटिश विरोधी क्रांतीची लाट या गीतानं देशात निर्माण केली. चट्टोपाध्याय यांच्या लेखणीतून उमटलेला हा राष्ट्रभक्तीचा नाद आजही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देत असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर संगीत आणि नाट्यशास्त्र अधिविभागाच्या विद्यार्थिनींच्या साथीनं वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. यावेळी सभागृह वंदे मातरमच्या घोषणांनी दुमदुमलं. प्रभारी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी आणि प्रभारी प्र कुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी विकास विभागानं या कार्यक्रमाचं संयोजन केलं होतं. यावेळी कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव, वित्त आणि लेखाधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील, डॉक्टर धनंजय सुतार, डॉक्टर शरद बनसोडे यांच्यासह विविध अधिविभागांचे प्रमुख, शिक्षक, प्रशासकीय अधिकारी, सेवक आणि विद्यार्थी उपस्थित होते. दरम्यान हिंदू जनजागृती परिषदेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात वंदे मातरमचं सामूहिक गायन करण्यात आलं. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, हिंदू महासभेचे विकास जाधव, हिंदू एकता आंदोलनाचे गजानन तोडकर, मंदिर महासंघाचे आशिष गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उपक्रम झाला. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात करोडो देशवासियांनी वंदे मातरम गीतापासून प्रेरणा घेऊनच स्वातंत्र्याचा लढा यशस्वी केला. त्यामुळे नव्या पिढीमध्ये देशप्रेमाची भावना सतत जागृत ठेवण्यासाठी दसरा चौकात भव्य प्रमाणात वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्याचा उपक्रम राबवावा असं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. तर यापुढे प्रत्येक शाळा महाविद्यालयामध्ये हे प्रेरणा गीत नियमित गायलं जावं अशी मागणी हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी यांनी केली. त्यानंतर उपस्थितांनी वंदे मातरमचं सामूहिक गायन केलं. यावेळी मधुकर नाझरे, महेंद्र आयरे, दिलीप भिवटे, अनिरुद्ध कोल्हापुरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष झाल्यानिमित्त कोल्हापुरातील I T आयमध्ये या गीताचं सामूहिक गायन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी, I T आयमधील शिक्षक, कर्मचारी आणि नागरिकांनी सामूहिक वंदे मातरमचं गायन करत देशभक्तीचा जागर केला.